हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा पिल्लू, पिल्लू चालली आमची क्लास. छू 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 छू. तर हे बघा आमची पिल्लू ना मस्तपैकी आता आज लवकर क्लास आहे 4:30 वाजता. तर आता 4:30 वाजता क्लास, 4:30 ते 7:30. काल सुट्टी असल्यामुळे एक तास आज जास्त आहे. ओ तर पिल्लूचा मेकअप पिकअप केलाय, बॅग अडकून रेडी पिल्लू, है ना पिल्लू? अरे बापरे, 2 मिनिट करते. हो झालं ना मग. हां, तर चला पिलू, चहा प्यायचा आहे का? बनवायचं का नको? बनवायचं आहे. पेत नाही तू बनवल्यावर? हा बघा.
छान असते पिते.
मग
मी बिस्किट खाते. मग मी पाणी पिलं, मग मी पाणी पिलं, चावते पाणी.
अय्यो.
पाणी बर्फ. मी बर्फ खाते.
नको पिल्लू, फ्रीजमधलं बेकार असतं, बर्फ नसतं खायचं. ये इकडे चल. तर चला पिलूला सोडून येते. करू का चाय मग? सांग पटकन बाळा, करू का नको चहा? केल्यावर काय करते, पित नाहीये, म्हणते नको मला नको. मग तिला विचारूनच करते मग, परत ना नास पण होतो ना. मी तर पिऊन पिऊन किती पिणार आहे? तिच्या वाटणीचं एक कप, माझ्या वाटणीचं एक कप, 2 कप चहा नको नको होतो ना एकट्या माणसाला. तर आद्या आहे तिथे खेळती. तर पिल्लूचं काय चाललं तिथे, तिला नको म्हटलं तरी ऐकत नाही. गद्या काय मस्ते, सोड, सर सर सर. नाही तसं नसतं करायचं ते, ते झुरळाने भरलेलं असतं. चल तिकडे चल, उशीर झाला, चल चल ना ग बाळा. कशाला सांडेल फ्रीजमध्ये सगळं?
पण मी भरपूर झाडं फेकून देणार.
कशाला फ्रीजचं लाईट बिल नसायचं?
लाईट बिल वरतीच ठेवतो.
हो वरतीच ठेव. आणि चल बाळा, चल पटकन. तो पिलू ना फ्रीज एका दिवशी ना तू तोडणार आहेस, बरोबर ना? नाही काय नाही, तू अशी खटपटी करते म्हणलं फ्रीज राहील तरी का? आता कोण बर्फ खात नसते, घसा पकडतो बर्फाने, खोकला सर्दी. काय पिलू लय वैताग देते, काय करायचं बाबा पिलू. आद्या, अगं आद्या लगेचच येते बरं का. चल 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 चल, काय चल, लाव लाव दार लाव, चल लाव झाकण. ए ते बर्फ असतो, घाण असतो. नको. हां केलंय, चल केलंय, चल चल चल, बटन मोडेल मग. सर बाळा सर, शॉक लागतो, बटन दाबायचं नसतं.
अय्यो, चिकलायचे चिकलायचे चिकलायचे. लावा लावा फ्रीज, फ्रीज लावा. आद्या इकडे ये. काय मस्ती करत असते नसते. चल चला चला, खिडकी लावली का? चल चल जाऊया. आ नक्की खाणार आहेस का? बनवलं नाही म्हणते परत ना. आ
मी बिस्किटच खाणार.
बर. ओके.
मग चहा पिईल.
बरं, ओके, बनवते. तर इकडं
खाल्लं चहा, बिस्किट खाल्लं चहा.
आद्या, आद्या, काय चाललंय बाबू?
ए, माझी गाडी आली.
अगं माझी आद्या, ग आद्या, गटुडी माझी आले बापले. काय काय आहे तिला?
तिला गाडी बसायचं बेबीला. अरे हे.
ए, काय घेते बाळा तो?
मी काकाला सूप देऊन येते तुझ्या.
हा.
म्हणजे आता कळलं की मला म्हणजे ना इतरांची काळजी घेत असतो.
काय म्हणते?
मी माझ्या फक्त पाण्यासाठी बनवणार नाही. चुकले तर तुझ्या.
कुठे फॅन? अरे वा, मस्तच बनवलं, छान छान. कोणी शिकवलं? कोणी शिकवलं तुला? हं? अरे कोणी शिकवलं?
US पाहिजे. US.
US.
ही वाली न्यायची आहे. कुठे आहे EVS ची बुक?
हा, थांब, नंतर शोधायचं.
आज EVS ची बुक न्यायची, कुठली पण न्यायची आहे.
हो. तुला गुरुकुल शाळा आवडली का नाही?
थोडी थोडी आवडली आहे.
नक्की का?
पण थोडी थोडी नाही आवडली.
कसं काय?
स्कूलमध्ये मॉनिटर.
बापरे, मग कशी मुलांना तू ओरडते?
पण मॉनिटरच असते ना, गोलवाला काढलाय स्कूलमध्ये, त्यांनीच काढलाय बघ.
अरे बापरे, हो.
हे स्कूलचं युनिफॉर्म. मम्मा.
हा, काय?
मी फाय बनवणार आहे, फाय. हे बघ, असं फाय वरचा.
अरे बापरे, काय कुठे?
हे बघ मम्मा.
ते आणूच आहे. खाली बघ, खाली कपाटात, कपाटात ठेवले त्यातले खाली. हो, पिशवीत.